गाईज, सो आत्ताचा सीन असा आहे की आत्ता वाजलेले दहा. सो आम्ही उमरगा साईडने आलो होतो नळ नळदुर्ग किल्ल्यावरून. किल्ला करून पुढे डाळिंबला पास केला आम्ही आणि हायवेला जे आमच्या ननंदबाई आहेत त्यांचं जे आधीचा वाडा आहे जुना ऑन हायवे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि इथे आपली गाडी पार्क केलेली आहे. अँड the speciality is की नळदुर्गचे ना खूप फेमस काय तर
डाळिंब डाळिंब
डाळिंब, काय ते पण ते सुशीला, नळदुर्गचा ना फेमस डाळिंबचा सुशीला आहे जो की खूपच फेमस आहे.
सुशीला.
सो इकडच्या साईडला तुम्ही जर व्हिजिट करत असाल तर ट्राय करा. आणि मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते, मला नाही माहिती. आणि हे बघा आपल्या लाडूबाई
बस खाली.
हे मस्त फिरायला सुरू आहे तिचं. तिला असं कुठं किती फिरून किती नाही काय काय नवीन करू असं तिला झालेलं आहे. सो आम्ही खातोय आणि पटापट निघतोय आपल्या दिशेने.
तू काय बोललेस काय?
आता नेक्स्ट स्टॉप आहे आपला हैदराबाद. सो गाईज, हे जे आहे ना हे त्यांचं खूप म्हणजे माळवद म्हणतात ना, त्या आधीचं पुराणं जुनं वालं घर आहे आणि तेवाला आहे ते आधी तेवाला आहे ते आत्ताचं नवीन घर आहे. पण आता ते नाही ते राहत नाहीत, मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे ना त्यांनी उमरग्याला शिफ्ट झालेत. आणि हा आत्ताचा हा त्यांच्या घराचा खूप सुंदर सीन आहे. इकडे खे केशरची बाग आहे त्यांची आंब्याची आणि इथे फुल आहे चाफ्याचे. आणि या साईडला ना खूप छान मंदिर आहे. हे जे मंदिर आहे ना ते महादेवाचं मंदिर आहे. आणि इकडे त्यांच्या सासू सासऱ्यांची समाधी वगैरे. असं हायवे रोड टच वीस एकर त्यांची जमीन आहे. खूप म्हणजे खूपच सुंदर त्यांनी ठेवलेलं होतं. मी तर शॉकच झाले की एवढं मोठं एवढं सुंदर, कारण मला आणखीन इकडे एवढं काही माहिती नाहीये सासरकडची. आणि अचानकच त्यांच्या एवढ्या जुन्या वाड्यामध्ये आलोत आम्ही. खूप सुंदर आहे. त्या म्हणत होत्या, मी आत्ताच कॉल केला होता की अरे सुचिता आतमध्ये तर खूप सुंदर आहे. त्या आत्ता पुण्याला आहेत, दिवाळीसाठी त्यांच्या नंदेकडे गेलेल्या आहेत. त्या म्हणे की आम्ही असतो तर जाताना आता रिटर्न मध्ये या तेव्हा आपण जाऊयात. मग हे लॉक ओपन करून दाखवते. सो इकडे त्यांचा झुला होता. इथे खूप म्हणजे हे जे इकडची साईड आहे ना, हे जे कामवाले गडी ठेवतात ना राखोळीसाठी, तर ते त्यांना राहण्यासाठी हे असे घर बनवलेले आहेत. आणि कंटिन्यू हे इकडे सीताफळाची झाडं, एवढे मोठे चिंचेचे झाडं, चिंचा पण आलेल्या आहेत. खूपच सुंदर त्यांची असे परसबाग आहे पाठीमागे.
इकडे हे अशी आता तुरीचं पीक घेतलेलं आहे शेतामध्ये. काही शेतामध्ये आता सोयाबीन भरडून टाकलेले आहे, काही रान आता हरभऱ्याच्या पेरीसाठी मोकळे केलेले आहेत. असं सुंदर सुंदर मस्त वातावरण आहे. सकाळचा नाश्ता झालेला आहे. साधारणतः दहा वाजलेले आहेत आता. आणि आपल्या लाडूबाई बसलेले आहेत कारमध्ये, असे शेपटी हलवून हलवून. सगळं लगेच फुल पॅक केलेलं आहे. बॅक साईडला देखील पूर्ण सामान शिफ्टिंग केलेले आहे. बसा आता बसा. चलो, इथून हैदराबाद दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर आहे जस्ट. आणि आपला नेक्स्ट स्टॉप जो असेल ना तो हैदराबादचा असेल. चला तर मग आता नेक्स्ट स्टॉप बघूयात, मस्त एन्जॉय करूयात. आणि मी तर आपल्याला किचनसाठी ना त्यांच्या इथून कढीपत्ता घेतलेला काहीतरी बनवण्यासाठी. सो गाईज, प्लॅन मध्ये ना ट्विस्ट झालेला आहे की सरांचं म्हणणं असं येतंय की आपण आधी एवढ्या लॉंग ट्रिपला जाऊन येऊयात आणि बघूयात की नेमका एक्सपिरियन्स कसा येतोय ते. सो बिचारे लाडूची आता ती हिटवर आलेली ना, सो तिला रिस्क नको, आपण तिला सेफर साईड बेटर आहे की आपल्यामुळं तिची फजिती नको. ऑब्विसली तिला गाडी वगैरे खूप आवडते, प्रवास आवडतो. सो आम्ही लाडूला तन्मयपाशी ड्रॉप करतोय. कोणत्या गावाचं नाव? बलसूरला. आत्ता आम्ही दुसऱ्या ताईंकडे चाललेलो आहे. आता तुम्ही म्हणाल ताई ताई, तो सर आमच्या मिस्टरांना सरांना चार सिस्टर आहेत, तर त्यांच्या एक तिथे रामपूरमध्ये राहतात आणि एक हे आता जे आपण चाललोय ना त्यांच्या घरी. सो त्यांचं घर देखील खूप सुंदर आहे, मी तुम्हाला तेही दाखवेल. आणि आपल्या लाडूबाईला आता आपण तिथे सोडतोय आणि मग येताना आपण पिकअप करूयात. सो आता आपण ड्रॉपसाठी चाललेलो आहे, तिला ठेवूयात तिथे. आणि हा टेन्शन फ्री वाटतंय आता, कारण एकतर आमची फजिती, पुन्हा आमच्या मुलं लाडूबाईची फजिती. सो आपली जर्नी तर कंटिन्यू राहणारच आहे guys, stay tune for that. पण फक्त प्लॅन मध्ये थोडंसं ट्विस्ट होतोय की लाडू आता आपण ठेवून चाललेलो आहोत. सो आपण आपलं तर डन आहे, आपण तर चाललेलोच आहोत. सो बघूयात आता काय होतंय आणि काय नाही ते.
बाई, कसं मोठं आहे ना.
घे त्याला.
काहीच नाही, काहीच नाही होत. तन्मय तन्मय आहेत, नाही काय करत.
करत नाही ना?
तर मग किती
अंगावर बी जात नाही कोणाच्या.
नाही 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 जात. ओ ओले बाबा
तर मग धर. अगं आजीकडे जायला त्याला.
तन्मय दादा.
आंघोळीला
आज धर त्याला, तू धर पहिले.
त्याच्याकडे
काय झालं?
ऐ, तसं करू नका, अजूनही करते.
काय नाही, तन्मयची एवढी सवय आहे. तन्मयचा हात त्याच्या तोंडात असते.
काय गं, चावत नाही ना?
नाही चावत, काहीच नाही, अंगावर पण येत नाही.
पण घेऊन येणार.
फक्त नाही नाही फक्त त्याला हात लावायचा नाही तुम्ही. असं सहज माझी लाडू ग म्हणून असं केलं की ओले ओले बाबा
काय
काय करत नाही. हा बांधा त्याला, धरा आता तिथं गेटला बांधा.
नाही काय घेतलं
ते जरा दुसऱ्यांनी हात लावला तसं करते का ते?
ते दुसऱ्याला हात लावला तिला राग येते, मग ती वसकते लगेच अंगावर येते गुरकुर.
होय.
हम्म हातच लावायचं नाही, फक्त जवळ पण आली का वास घेऊ द्यायची आणि फिरू द्यायची.
प्राणी लक्ष ठेवा, चुकून हात लावायला. लक्ष कर.
ए,
ए मध नको लगेच.
तन्मय,
तन्मय
इकडे घे इथं.
सगळ्या घरात न्यायला लागले ते,
कन्या.
फिरून आणायचं.
फिरून आणायला लागले ते वास घेऊन. कुठं नेलं की बाबा, कुठं नेलं तन्मय? पाठीमाग नेलं काय की? पाठीमाग. हा हा हे बेस्ट आहे की इथं बांधा, ही गेट वडून इथं बांधा.
ए चल इकडे मध्ये.
हे लाडू इकडे चल मध्ये ये. आता दादा पशी राहायचं हा तू. हा गुडगलन मम्माची
त्याचा विषय नाही.
बांधलं त्यांनी. हा बसा बसा, इथं थंड पण आहे, बरं झालं, तिला थंडच लागते. मग काय ती एका मिनिटात गेट वाढायला लागली.
अगं पुढच्या गेटला बांधायचं.
बाय लाडू, बांधले त्यांनी चांगलं.
बांधलं ते गोळा.
हम्म, दे दे.
थंड पण आहे इथं.
हम्म.
हम्म. इथं.
थायमीटचा वास यायला लागलाय का?
नाही.
हम्म.
ए चल इकडे चल.
थायमीटचाच येईल ना औषधाचा. हे चल लाडू इकडे.
चावी.
तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल ना
ती चावी आहे तिची.
पहिल्यांदाच बघितलं ती.
का करू असते ती चावी कशाला ठेवायची?
एवढं मोठं कुत्रं का?
गेट वाढला राहिलं.
मग इकडं बांध की.
नाही उगा असं हे राहिलं कसं
मग मागे जायचं नाही का कोणी?
अंदर.
ना आदर होय. हा चला आता बसले.
राहते का सोडून पण तुम्हाला?
बाय बाबा, तन्मय असल्यावर राहते
तन्मय नसल्यावर राहत नाही.
नाही. आम्ही एक तर मी तर पाहिजे, नाही तर तन्मय तर पाहिजे. ह्यांच्यापाशी पण राहत नाही एकटं ते.
होय.
हा
बेसिन लयच मोठं आहे बाबा.
लय मोठे, तोंडाचा जबडा मोठा आहे.
बरे बाई सवय. काय काय खाते का तसं काय नाही.
नाही दही ताक दही चपाती खाते.
हाय की मध्ये इथं.
हा दही झालं आम्हाला की झालं. त्याचं दाव इकडच्या साईडला
कुणीकडे?
इथे.
एक दहा. तिचं तिचं टोपलं आहे ना, टोपलं आहे की.
एक. नाहीतर
नका.
वरी करा ते.
हम्म.
आणि तो का ते हो का,
फड कुठे मला माहित नाही.
ते बकेट लागेल का?
ही एक आणि ती एक, ही दोन
मोठं बकेट
राहू द्या आम्हाला.
कशाला लागते बघ बकेट पण.
हा ते पेडिग्री राहू दे की लागलं तर. हो का, तिचा मास्क.
ही का? ही का? होय, हे तांदूळ आहेत का?
हा हा तांदूळ आणि पीठ आहे त्याच्या.
कुठे कशाला भात करायला?
हा
हे कसं वेगळं वेगळे तांदूळ.
इथं लहान ते इथं आहे. हम्म ते नाही
घरचे
कुठे
मिठातलं ते मम्मीला सांगा करायचं होतं.
रेशनचे तांदूळ आहेत. हा हम्म सांगते मी. हा
झालं का?
झालं.
तिचं ते पांघरायचं ते घे ना ते.
तिचं ती. हा
इथं इथलं ते. आ.
चला. <laughs> भुंकलाले.
टेन्शन बंद.
सो गाईज, लाडूला सोडून ना फायनली आपण निघालेलो आहोत आणि आत्ताचे वाजलेले आहेत एक साधारणतः साडे अकरा. आणि हे बघा सी एन जीच्या लाईन एवढी मोठी आहे. आणि आपण फर्स्ट घरातून बाहेर निघाल्यानंतर हायवेला सी एन जीला थांबलेलो आहेत. आणि आमचा प्लॅन आजचा असा आहे की हैदराबादला आज जायचं आहे. इथून दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आहे आणि राहिलेलं. सो हैदराबादमध्ये बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायचे. सो व्हिडिओ खूप लाँग लाँग होतील. सो हे क्लिप मी टाकते आणि मग नेक्स्ट व्ह्यूमध्ये तुम्ही बघाल की हैदराबादमध्ये आपण काय काय गोष्टी एक्सप्लोअर करतोय. तसं बरंच आहे, गोलकोंडा आहे, कुतुब मिनार आहे, बऱ्याच गोष्टी बघूयात आणि काय काय होतंय ते. आणि मूड तर असा आहे आज. कसा आहे mood?
C N G.
C N G mood आहे. असं कंटाळवाणं वाटते का?
आराम करून राहायचं आता.
सो आराम करून एक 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 टप्पा आपण जातोय, बघूयात. So stay tune. Hi guys, actually evening झालेली आहे, चार त्रेपन्न झालेले आहेत आणि फायनली अडीचशे तीनशे किलोमीटरचा रन कंप्लीट करून, म्हणजे घरापासून साडे चारशे किलोमीटरचा रन कंप्लीट करून आपण पोहोचलोय. जस्ट एंटर केले हैदराबाद सिटीमध्ये. आणि आमचा विचार आहे की इथं थोडंफार एक्सप्लोअर करायच्यात गोष्टी, की जसं की चांद मिनार. सो गुगल मॅप तर टाकलंय मी आता चांद मिनारचा. बघूयात. आता एवढं बोर झालंय आणि कुठेच थांबायला टाइम भेटला नाही. सो घरी येऊन ना मस्त ठेसा चपाती असं आईनी तहान लाडू भूक लाडू करून दिले होते. गाडीतच बसून खाल्लं ते. आणि आता चार मिनारकडे रवाना होतोय आम्ही. जस्ट अकरा किलोमीटर आहे, बट ट्रॅफिक खूप आहे, तर आम्हाला पोहोचायला साडेपाच पावणे सहा वाजतील. मग मस्त फिरूयात, बघूयात काय काय नवीन गोष्टी एक्सप्लोर होत आहेत ते. आणि हा गाईज की आम्ही ज्या हायवेवरून येत होतो ना, आपण जेव्हा हैदराबाद सिटीमध्ये रिंग रोडला एंटर करतो ना, तेव्हा आम्हाला लिटरली दोन टोल एक्स्ट्रा पडलेत आणि चार पाचशे रुपयाचं पेट्रोल तर गेलेले, कारण कंप्लीट आम्ही एक पंचवीस किलोमीटरचा रन चुकलेलो होतो, त्याच्यामुळे आणि लेट झाला. सो मला माहित नाही तुम्हाला कसं सांगायचं, बट मी सांगते की जेव्हा तुम्ही हैदराबाद बेंगलोर साईडला सिटीला एंटर करताना रोडला, तर तुम्ही सेकंड रोड चूज करा, ना की फर्स्ट रोड. आम्ही म्हणत होतो इकडूनच इकडूनच टर्न आहे, पण सरांनी सडनली फर्स्टला घेतलं आणि तो एवढा दूर नेऊन सोडला आम्हाला की युटर्न आम्हाला आठ साडेआठ किलोमीटरवरती होतं. आणि जेव्हा युटर्न घेतलं तेव्हा परत त्यांनी तेच सेम केलं आणि परत त्याच गोष्टी झाल्या. So whatever it may be, पण ते त्याच्यातही शिकण्याची मजा आली. बट तुम्ही थोडंसं गुगल मॅपला फोकस करून या जावा. कोणी तुमचे गेले असतील तर गुगल मॅप सांगतात व्यवस्थित, पण तुम्हाला ते फॉलो पण तेवढंच बारकाईने गाडी चलवत चलवत करावं लागेल.
गुगल मॅप न सांग, चुकीच सांग.
ते आम्ही ते केलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला तो फटका बसला. असो सो मस्त गोष्टी एक्सप्लोर होत आहेत. आणि बघूयात आता चार मिनार, मस्त इव्हिनिंगचा टाइम होत आहे, छान वाटत आहे. हे बघा आता इव्हिनिंग तर ऑलमोस्ट साडेपाच सहा साडेपाच पाचचा टायमिंग झालेला आहे, म्हणजे पोहोचायला साडेपाच वाजतील आम्हाला तिथे.
In four hundred meters, turn left after
so बघूयात. आणि गाईज फायनली किती वाजलेले आहेत, फाय थर्टी एट. आणि बघा इव्हिनिंगच्या टाइमला फायनली आम्ही आलेलो आहोत चार मिनारच्या समोर. खूप खूप डेंजर भयानक कसलं पार्किंग आहे. एकतर मेन साईड बाय साईडला लोकल मार्केट आहे, पार्किंग इश्यू आहेत.
त्याला विचार ना.
बघूयात आता काय काय होतंय, कुठं स्टे करायचा. तुम्ही सोबत राहा असेच विचार विचार. वाव, भन्नाट अशा मस्त हैदराबाद सिटीमध्ये एंटर केलेले गाईज. आणि चांद मिनारच्या या मस्त आणि सुंदर मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. आणि बघूयात आता की पार्किंगला कुठे जागा भेटतीये आणि काय काय शॉपिंग करतोय आणि मस्ती काय काय करतोय. काय इव्हिनिंगचा टाइम आहे, असं लकलकत चांद मिनार बनून गेलेलं आहे. कुणाला लोकल बार्गेनिंग करून तुळशी बागेसारखी शॉपिंग करायची असेल तर नक्की इकडे व्हिजिट द्या. आणि बघूयात आणि काय काय मजा येते. तोपर्यंत आम्ही पार्किंग बघतोय. सरांचं पण एवढं कंटाळून गेलेत ना ते, पूर्ण दिवसभर ते ट्रॅव्हलिंग आणि आता पार्किंग इश्यू.